रायगड शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शरदचंद्रजी पवार यांच्या शुभ हस्ते महेंद्र घरत आणि त्यांच्या पत्नी सौभाग्यवती शुभांगी घरत यांचा विशेष सत्कार. रयत शिक्षण संस्थेचे रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष कामगार नेते महेंद्रशेठ घरत व त्यांच्या सौभाग्यवती शुभांगीताई महेंद्र घरत यांनी एकावन्न लाख रुपयाची देणगी दिली. त्याबद्दल रयत शिक्षण संस्थेच्या वतीने सातारा येथे रविवारी दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसाव्या जयंती निमित्ताने संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शरदचंद्रजी पवार यांच्या शुभहस्ते त्यांचा कर्मवीर समाधी परिसर सातारा येथे विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे चेअरमन कर्मवीर अण्णांचे नातू डॉक्टर अनिल पाटील, साताऱ्याचे माजी खासदार श्रीनिवास पाटील, रायगडचे माजी खासदार रामशेठ ठाकूर तसेच संस्थेचे देशभरातील पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.